Good morning all of you. Okay, चला विद्यार्थी मित्रांनो, सराव संचमधील प्रकरण दुसऱ्याला आपण सुरुवात करत आहेत. प्रकरणाचं नाव आहे सरासरी. बरोबर? सरासरीचं सूत्र माहीत असेल. सरासरी बरोबर काय सूत्र आहे? सरासरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या किंवा एकूण घटक. हे काय आहे? सूत्र आहे. या सूत्राच्या आधारे आपणाला संपूर्ण सरासरी या प्रकरणावरील काय आहे समीकरण पाहावयाचे आहे. आता यामध्ये प्रश्न क्रमांक 1 काय म्हणतो पहा, 30 ते 50 दरम्यान असलेल्या सर्व अविभाज्य, हा शब्द तुमच्या लक्षात असेल किंवा नवीन वाटत असेल. अविभाज्य म्हणजे भाग न जाणाऱ्या संख्यांची सरासरी किती? कोणत्या संख्येतील? 30 ते 31, 30 ते 50, 30 पासून 50 दरम्यान असलेल्या सर्व अविभाज्य संख्यांची सरासरी किती? अविभाज्यलाच त्यांना मूळ संख्या म्हणायला पाहिजे होतं, परंतु इथं अविभाज्य हा शब्द त्यांना वापरलेला आहे. म्हणजे अविभाज्य म्हणजे काय आहे? मूळ संख्या. आता मूळ संख्या म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलं असेल. हा लक्षात, 30 ते 50 दरम्यान मूळ संख्या कोणकोणत्या? 31 आहे, 32 आहे का? नाही. 33 नाही, 34, 35, 36, 37, 37, नंतर 41, 43, नंतर 47. पहा, त्यालाच प्रश्न विचारायचं म्हणजे या संख्येला एकने किंवा त्याच संख्येने भाग जातो अशा संख्यांना मूळ संख्या किंवा अविभाज्य संख्या म्हटलं जातं. कळालं? आता काय सांगितलं आहे? 30 ते 50 दरम्यान असलेल्या सर्व अविभाज्य किंवा मूळ संख्या किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 5 संख्या आहेत. या संख्यांची सरासरी काढायचं आहे. सूत्र आहे सरासरी, सरासरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज, एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या, एकूण संख्या. या सूत्रामध्ये फक्त आपणाला क्रिया करायची आहे. एकूण संख्यांची बेरीज कोणत्या कोणत्या संख्या आहेत? 31 अधिक 37 अधिक 41 अधिक 43 अधिक 47. एकूण संख्या किती? 5, म्हणून भागिले 5, भागिले 5. या पद्धतीने तुम्हाला समीकरण सोडवावं लागेल. आता काय अंशाची बेरीज करा. 7 आणि 3 10 आणि 1 11 आणि 7 18 आणि 1 19ला 9, हातचा 1 1 5 3 1 3 4 1 4 4 2 8 4 3 12 4 चौक 16. इथं 4 काय घेतलेला? हातचा 1 4 चौक 16 आणि 3 किती झाले? 16 आणि 3 19, म्हणजे 119 भागिले 5. आता याचं समशीत रूप देता आलं पाहिजे. 5 1 5, 5 3 15, उरले किती? 4 झाले 49. 5 9 45, 5 9 45, उरले किती? 49 मधून 45 गेले, राहिले 4, दशांश दिला, झाले 40. 5 7 35, 5 8 40, 5 7 35, म्हणजे किती आलेला आहे? बा भागाकार व्यवस्थित. हा लक्षात येत नसेल तर पारंपरिक पद्धतीकडे जा. 199 भागिले 5, 5 3 15. बघा भागाकार तो आणि हा एकच क्रिया आहे. 4 वरचा घेतला 9, 5 9 45. बोला किती? 4 0. 5 ने 4ला भाग जात नाही, दशांश दिल्यानंतर त्या संख्येवर 0 घेता येतो. किती उरले? 40. पंचे आठे आठे पंचे आठे 40. याचाच अर्थ सरासरी 39.8 ही त्याची सरासरी, ही त्याची सरासरी. या पद्धतीने तुम्हाला समीकरण सोडवावं लागेल. पंचे आठे 40, हे 40 यांची वजाबाकी 0. हा लक्षात? सरासरी बेरीज भागाकार व्यवस्थित करा. हा लक्षात? या पद्धतीने समीकरण तुम्हाला सोडवावं लागेल. आता यानंतरचा प्रश्न क्रमांक 2. हा प्रश्न यवतमाळ पोलीस भरती 2023 ला विचारलेला प्रश्न होता. हा लक्षात? आता प्रश्न क्रमांक 2.
सरासरीचे जर सूत्र तुमच्या लक्षात आलं, समीकरण सहज सोडू शकाल. हा लक्षात? काही अवघड हा सरासरी हा चॅप्टर खूप सोपा आहे. सर्व चॅप्टर सोपेच आहेत, परंतु केव्हा आपल्या लक्षात आल्यानंतर. हा लक्षात? पुढचा प्रश्न, जर 15, 17, 16, 8 व के यांची सरासरी 13 आहे, 13 आहे, तर के ची किंमत किती, म्हणजे के बरोबर किती, हा पण प्रश्न यवतमाळ या सरासरीवरती या यवतमाळ पोलीस भरतीला दोन प्रश्न विचारलेले आहेत. हा लक्षात? पहिला एक झालेला आणि हा एक यवतमाळ पोलीस भरती 2023ला, म्हणजे एका प्रश्नपत्रिकेत या यवतमाळ पोलीस भरतीमध्ये 2023ला सरासरीवरती दोन प्रश्न आपणाला दिलेले आहेत. हा लक्षात? काय आहे, जे माहिती आहे ते माहिती पहिल्यांदा वाचून घ्यायचं. जर 15, 17, 16, 8 व के यांची सरासरी दिलेली आहे, किती आहे? 13 आहे, तर काय के ची किंमत काढा. सूत्र तेच लिहा, सूत्रामध्ये बदल होत नाही. सरासरी बरोबर काय, एकूण संख्यांची बेरीज, एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या किंवा एकूण घटक, एकूण संख्या किंवा एकूण घटक. आता कोणकोणत्या संख्या येतात? पहिली संख्या आहे 15, यांची बेरीज करायची आहे, अधिक 17 अधिक 16 अधिक 8 अधिक के. के पण ही संख्या आहे, के ची किंमत आपल्याला काढायची आहे. बोला किती घटक आहेत, एकूण संख्या किती आहेत? 1, 2, 3, 4, 5. हे आपण मान्य केले. सरासरी दिलेली आहे, सरासरी किती आहे? 13. ही 13 आपण ठेवून टाकू. याचा छेद काय नाहीये, 1. दोन अपूर्णांकामध्ये बरोबरचं चिन्ह असेल तर तिरकस गुणाकार, 13 गुणिले 5 बरोबर. यांची बेरीज करा, हा 8 आणि 6 14, केला आपल्याला किंमत काढायची म्हणून अधिक केला अधिक के ठेवून टाका, ठेवलात. आता संख्यांची बेरीज 8 आणि 6 किती? 14 आणि 7 21 आणि 6 5, 26ला 6 हातचे 2 आणि 1 3 आणि 1 4 आणि 1 5, किती झाले? 56 अधिक के. तुम्हाला किंमत कोणाची विचारलेली आहे? केची. यांचा गुणाकार करा, 13 5 65, अधिक आहे म्हणून डावीकडे येताना उणे 56 बरोबर के. यांची तुम्हाला वजाबाकी केल्यानंतर केची किंमत निघते. 65 मधून 56 गेले, राहतात किती? 9 बरोबर के. म्हणून केची किंमत किती? केची किंमत 9. बस, संपला प्रश्न. काय अवघड आहे? जे प्रश्नामध्ये आहे ते आपण फक्त मांडणी केलेली आहे, फक्त आपणाला सूत्र लक्षात येणं गरजेचं आहे. सूत्रामध्ये किमती टाकायच्या आणि त्याचं समशील रूप द्या, तिरकस गुणाकार करा, डावीकडून उजवीकडे किंवा उजवीकडून डावीकडे, अधिक उणे असेल तर चिन्हामध्ये बदल करा, चिन्हानुसार त्यांची बेरीज किंवा वजाबाकी करा. हा लक्षात? अशा पद्धतीने तुम्हाला समीकरण सोडवावं लागेल, काही अवघड नसतं. हा लक्षात? फक्त तुम्हाला त्या गणित हा विषय म्हटला की अंगाला तुमच्या काय तर काटा येतो. या पद्धतीचे तुमच्या जे मनामध्ये संभ्रम आहे ते दूर झालाच पाहिजे, तर आपल्याला गणित हा विषय एकदम सरळ आणि सोप्या पद्धतीने सोडवता येईल. केव्हा येईल सोडवता? सराव केल्यानंतर. सराव करा हे तुम्हाला शेवटपर्यंत सांगतोय. सराव करणं म्हणजेच काय आहे, तुमच्या मनातील गणित विषयाबद्दल भीती कमी होणे किंवा नाहीशी होणे. आता यानंतरचा प्रश्न क्रमांक 3. हो, असाच प्रश्न विचारला जाऊ शकतो. चला, यानंतरचा प्रश्न आहे नंबर 3, 57, 45, 55, 43 च्या संख्यांची सरासरी किती? सरासरी किती? प्रश्नार्थक चिन्ह. हा प्रश्न विचारलेला आहे धुळे पोलीस भरती 2023ला 23मध्ये जिथं जिथं परीक्षा झालेली आहे पोलीस भरतीची, त्यामध्ये सरासरीवरील हमखास प्रश्न विचारलेला आहे. पहा, यवतमाळला विचारलेला आहे. यवतमाळला तर 2 प्रश्न विचारलेले आहेत. आता हा धुळे पोलीस भरती 2023 मध्ये हा प्रश्न सरासरीवरील विचारलेला आहे. काय काढायला सांगितलेलं आहे? सरासरी. सूत्र लिहा, सरासरी. सरासरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज. एकूण सूत्र लिहिण्याची गरज नाही जर तुम्हाला सराव झालेला असेल तर. लक्षात, बेरीज भागिले एकूण संख्या. एकूण संख्या डायरेक्ट तुम्हाला संख्याची मांडणी करून समीकरण सोडता येतं, सूत्र लिहिण्याची गरज नाही, फक्त उत्तर आपल्याला पाहिजे. संख्या कोणकोणत्या आहेत? 57 अधिक 45 अधिक 55 अधिक 43 छेद किती संख्या आहेत? 1 2 3 4 छेद 4. अंशाची बेरीज करा, बोला किती होतात? 3 आणि 5 8, 13 आणि 7 20ला 0, हातचे 2 6, 4 आणि 2 6 आणि 5 11, 4 15 आणि 5 20. किती आलं? 200 भागिले 4. 4 1 4, 4 पंचे 20, 4 0 0. म्हणजे सरासरी किती आलेली आहे? 50. हे त्याचं उत्तर. काय आहे? दुसऱ्या स्टेपमध्ये उत्तर निघतं. जर सूत्र न लिहिता जर समीकरण सोडवला तर दुसऱ्या स्टेपमध्ये उत्तर आहे. दुसरी पायरी झाली की तुमचं उत्तर मिळून जाईल. म्हणजे तुम्हाला याच्यासाठी सांगत असतो सराव, सूत्र लिहिण्याची गरज नाही, फक्त तुम्हाला सराव व्हावा या उद्देशाने मी सूत्र प्रत्येक समीकरणाला प्रत्येक सूत्र मी वापरून तुम्हाला समीकरण सोडवून देत आहे. समजलं? काय अडचण? चला यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. बघा प्रश्न क्रमांक 4, 25 ते 37 मधील समसंख्यांची समसंख्यांची सरासरी किती? सरासरी किती? हा प्रश्न छत्रपती संभाजीनगर शहर आयुक्त चालक पोलीस चालक भरती 2023ला. बघा, हा लक्षात, हा प्रश्न संभाजीनगर मुख्य कार्यालय पोलीस SP office म्हणतात, मुख्य कार्यालय म्हणजे आयुक्त कार्यालय यांच्या जो चालक भरती या पदासाठी जी जाहिरात निघाली होती 2023ला, यामध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. कोणता? 25 ते 37 मधील समसंख्या. आता तुम्हाला संख्यांचे प्रकार लक्षात येणं गरजेचं आहे. समसंख्या, विषम संख्या, पूर्ण संख्या, पूर्णयुक्त संख्या, अपूर्णांक संख्या, लक्षात, या संख्या तुम्हाला ओळखता आल्या पाहिजेत, बरोबर. आता इथं प्रश्न काय दिलेला आहे? समसंख्या तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. 25 ते 37च्या दरम्यान, या 25 ते 37 मध्ये समसंख्या कोणकोणत्या आहेत? 25 आहे का? नाही. 25 नंतर 26, 26 नंतर 28, नंतर 30, 32, 34 आणि 36. 37 आहे का? नाही. 38 घ्यावं लागेल का? नाही. कारण काय? 37 पर्यंत विचारलेलं आहे. म्हणून 25 ते 37 दरम्यान 1, 2, 3, 4, 5, 6 किती संख्या? समसंख्या 6. आता आपल्याला सूत्र लिहा. सरासरी बरोबर, सरासरी विचारलेला आहे, सरासरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज, एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या, एकूण संख्या. आता कोणकोणत्या संख्या येतात? 26 यांची बेरीज करा, अधिक 28 अधिक 30 अधिक 32 अधिक 34 अधिक 36. एकूण संख्या किती? 1, 2, 3, 4, 5, 6 भागिले 6.
आता यांची बेरीज करा, बेरीज करता आली पाहिजे. बोला, 6 आणि 4 10 आणि 2 12 आणि 0 12 आणि 8 20 आणि 6 26ला 6 हातचे 2, 2 आणि 3 5, 5 आणि 3 8, 8 आणि 3 11, 11 आणि 3 14, 14 आणि 2 16, 16 आणि 2 18. किती झालं? 186 भागिले 6, 186 भागिले 6, 6 1 6, 6 त्रिक 18, 6 1 6. किती आली सरासरी? 31. समशीत रूप देता आलं पाहिजे आणि त्यांची बेरीज सुद्धा तुम्हाला करता येणं गरजेचं आहे. बेरीज चुकली तुमचं समशीत रूप सुद्धा चुकेल, म्हणजे बेरीज चुकायची नाही आणि समशीत रूप सुद्धा चुकायचं नाही. या पद्धतीने छत्रपती संभाजीनगर शहर आयुक्त चालक भरती 2023ला हा प्रश्न विचारलेला. काही अडचण आलं लक्षात? असे प्रश्न तुम्ही सराव करा, याच्यावर भरपूर प्रश्न आहेत. आलं लक्षात? फक्त मी आतापर्यंत इतके प्रश्नपत्रिका मी पाहिल्या, त्याच्यामध्ये 2023च्या प्रश्नपत्रिकेतीलच काढलेलं आहे. 21, 22 आणखी पाहायचं आहे. आलं लक्षात? ते पाहिल्यानंतर याच्यावरती सरावावरती आणखी काही, आता 4 झाले तर आणखी 6-7 घेऊया. आलं लक्षात? म्हणजे प्रत्येकाचे 10 15 10 15 जर समीकरणं आपण अभ्यासलात, त्याचा सराव केला तर कुठेतरी आपणाला एक थोडाफार फायदा होईल. आलं लक्षात? थोडाफार म्हणण्यापेक्षा भरपूर फायदा होईल. आलं लक्षात? अशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. आलं लक्षात? तुम्हाला वाटत असेल पोलीस भरतीला खूप अवघड प्रश्न विचारले जातात, काहीही नाही. आलं लक्षात? प्रश्न या पद्धतीने विचारला, सूत्र तुमच्या लक्षात येणे गरजेचं आहे आणि संख्या प्रश्न काय म्हणतो त्याचा विचार करायला पाहिजे. प्रश्न काय सांगितलेला आहे आणि काय काढायचं आहे हे जर लक्षात आलं आपण सहज प्रश्न सोडवू शकतो. आलं लक्षात? आपण आता इथंच आज स्टॉप करूया, कारण सरासरी माझ्याकडे सध्या उपलब्ध नाही, प्रश्न भरपूर आहेत. आता याच्यावरती आपण नेक्स्ट पिरियडमध्ये सरासरीवरती घेऊया. नंतर काळ काम वेग सगळ्यात महत्त्वाचा आणि विद्यार्थ्यांना अवघड वाटणारा चॅप्टर. आलं लक्षात? काळ काम वेग या प्रकरणावरील आपणाला काही समीकरणं घ्यावयाची आहेत. ओके, सराव करा. आलं लक्षात? आता सरासरीवरील आणखी प्रश्न आहेत, आणखी 6 प्रश्न मी सोडून घेणार आहे. ओके, तोपर्यंत आपण इथं थांबूया. Okay, bye.